नमस्कार, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या शिवजयंतीनिमित्त एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर विषय आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी झाली नसती. तर ते कसं? मित्र, साल होतं 1664चं. नुकताच शाहिस्ता खान स्वराज्यातून आपली तुटलेली बोटं घेऊन पळाला होता. मात्र त्याच्या महाराष्ट्रातील वास्तव्यात स्वराज्याचं बरंचसं नुकसान देखील झालं होतं. हे भरून काढणं देखील गरजेचं होतं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं की स्वराज्याची लूट करणाऱ्या मुघलांच्या ठाण्यावर छापा करून झालेलं नुकसान भरून काढायचं. मग काय ठरलं? तर मुघलांचा महत्त्वाचं ठाणं ठरलं सुरत. सुरत त्या काळीही श्रीमंत असं व्यापारी शहर होतं. इथल्या बंदरावरून पार आफ्रिका युरोपपर्यंतचा व्यापार चालायचा. हिरे जवाहरे, सोन्याचे दागिने, रेशमी तलम कापड यासाठी सुरत तेव्हा देखील प्रसिद्ध होतं. यामुळे फक्त भारतीयच नाही तर इंग्रज, डच, फ्रेंच आणि युरोपियन देशाच्या वखारीसुद्धा सुरतमध्ये होत्या. तर मोगलांचं हे प्रमुख आर्थिक ठाणं होतं, त्याला आपण आर्थिक केंद्र देखील म्हणू शकतो. त्यांनी ह्या शहरातून दरवर्षी लाखो रुपयाचं उत्पन्न त्यांना मिळत असे. ह्या शहराचं संरक्षण करण्यासाठी मुघलांनी सुरतेला बलाढ्य अशी तटबंदी उभारलेली होती. ह्या किल्ल्यावर व आसपास 5000 सैनिकांची तरतूद होती. ह्या मुघल सैन्याच्या बळावर सुरतमधील व्यापार निर्धास्तपणे चालत असे. तर दिनांक 6 जानेवारी 1664 रोजी शिवरायांनी सुरतेवर छापा मारला. औरंगजेबाने सर्व रस्ते बंद करून ठेवले होते, पण माळशेज घाटमार्गे खाली उतरून ते वाडा जवार अशा पद्धतीने सुरतला रवाना झाले. तेव्हा काय केलं, तेथे त्यांचा एक मुघल सुभेदार होता, त्याचं नाव होतं इनायत खान. तर महाराजांनी त्याला व त्याच्या सैन्याला पळवून लावलं. मुघल ठाणेदारांचे महसूल दप्तर असेल, त्यांचे खजिने असतील, ते पूर्णतः रिकामे केले. तेथून पुढे तब्बल 3-4 दिवस मराठा सैनिकांनी शहरातील सावकारांच्या वाड्यातून अमाप अशी संपत्ती गोळा केली. सावकारांचे वाडे काबीज करून सोने, चांदी, मोती, पोवळे, माणिक, हिरे, पाचू, गोमेद अशी नवरत्ने, नाणी, मोहरा, पुतळ्या, होन, नाना प्रकारचे दागिने त्यांनी भरून घेतले. हां, महाराजांनी ताकीद दिली होती की भांडे आणि कापड याला हात लावायचा नाही. तर अशा प्रकारे 4 दिवस सुरत ही अहोरात्र लुटली गेली. बरं, आता इनायत खानाला जर पकडलं होतं, त्याला मुघल ठाण्याकडनं ज्या रसद मिळायच्या तिथून सुरत निसटलं. म्हणजे मराठी सैनिक हे 10 जानेवारी निसटले. त्या दिवशी सुरत नाही तर दूर महाराष्ट्रातल्या गावाचं नशीब पालटणार होतं. शिवरायांच्या ह्या हल्ल्यामुळे अख्खं सुरत हादरलंच. फक्त सुरतच नाही तर दिल्लीत बसलेल्या औरंगजेबाला सुद्धा हा इशारा होता. आधीच आपल्या मामाचा शाहिस्ते खानाचा अपमानामुळे चवताळलेल्या बादशहाने परतणाऱ्या मराठा सैन्याला पकडायचे आदेश दिले, पण शिवरायांचे पठ्ठे ज्या वेगात आले त्याच वेगात निघून गेले. तर ह्या हल्ल्याचे पडसाद साता समुद्र पार लंडनमध्ये देखील उमटले. मुघलांच्या भरवशावर आपल्या वखारी सुरक्षित नाहीत असा निष्कर्ष हुशार असलेल्या ब्रिटिशांनी काढला. मुघलांचे शत्रू म्हणजे आपले शत्रू बनवण्यात अर्थ नाही हे त्यांना कळालं होतं. मराठ्यांशी वैर परवडणार नव्हतं याचा अनुभव त्यांनी घेतलाच होता. आता यावर काहीतरी उपाययोजना करायची असं ठरलं. काय उपाययोजना करता येईल? तर काही वर्षापूर्वी इंग्रज राजकुमाराचं पोर्तुगीज राजकुमाराशी लग्न झालं होतं. त्यावेळी पोर्तुगीजांनी इंग्रजांना हुंड्यात एक गाव दिलं होतं. तेच गाव म्हणजे आजची मुंबई, which is the economical capital of this country. बरं, मुंबई म्हणजे तेव्हा नेमकं काय होतं? मुंबई एक छोटंसं बंदर होतं. त्या 7 बेटांच्या बंदरात काही पोर्तुगीज चर्च होते, छोटे छोटे किल्ले होते आणि स्थानिक कोळी लोक. एवढीच पहिली मुंबई होती. मुंबई इंग्रजांना आंदण मिळून जवळजवळ 2 वर्षे उलटली होती. तरी देखील पोर्तुगीजांनी काही तेथील आपला हक्क सोडलेला नव्हता आणि इंग्रजांना देखील मुंबईमध्ये काही विशेष असा रस नव्हता. बरं, पण शिवरायांच्या ह्या हल्ल्यानंतर त्यांनी सुरतला पर्याय शोधण्यास सुरुवात केली. तेव्हा ब्रिटिशांची नजर मुंबईवर गेली. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर सुरतपासून जवळ असलेलं पण मराठे आणि मुघल सर्वांपासून सुरक्षित अंतरावर असलेलं मुंबई गावचं ईस्ट इंडिया कंपनीने फायनल केलं की आता इथे आपल्याला कॉलनी, वखार किंवा वेअरहाऊस चालू करायचे. पोर्तुगीज अधिकाऱ्यांवर दबाव आणून शहर खाली करायला प्रयत्न सुरू केले. यातून भांडणं झाली, युद्ध झालं. अखेर ब्रिटिशांनी मुंबईवर आपला ताबा मिळवला.
मग काय झालं पुढे? हळूहळू मुंबई विकसित करण्यास सुरुवात केली. मात्र काही वर्षांनी जेव्हा शिवरायांनी सुरतवर दुसऱ्यांदा छापा केला, म्हणजे 1670मध्ये, तेव्हा सुद्धा इंग्रजांचं लक्ष केले. आता त्यांना समजलं की आता धोक्याची घंटा आहे, सुरतमध्ये काय आपली डाळ शिजणार नाही. ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ठरवलं की मराठ्यांच्या स्वाऱ्या वाढल्यामुळे लवकरातल्या लवकर आपल्या सगळ्या व्यापाराचे मुख्य केंद्र सुरतवरून मुंबईला हलविण्याशिवाय पर्याय नाही. 1670पासून मुंबईचा खरा विकास सुरू झाला. पुढे 100 वर्ष भराव टाकून सातही बेटे जोडण्यात आली, रस्ते बांधले गेले, भव्य इमारती बांधल्या, रेल्वे सुरू झाली. एक मुंबई मोठं व्यापार केंद्र चालू झालं, आज देखील आहे. हे सगळं झालं केवळ शिवरायांनी सुरतवर केलेल्या छाप्यामुळे. नाहीतर ब्रिटिशांनी सुरत कधी सोडलं नसतं. आणि आज कदाचित, मी म्हणतोय कदाचित, मुंबईऐवजी सुरत ही भारताची आर्थिक राजधानी राहिली असती. कसं आहे मंडळी, गोष्ट खरी आहे की नाही की शिवाजी महाराजांनी खरंच सुरतेला बस सुरत केलं? तर शिवजयंती निमित्ताने आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि शिवजयंतीनिमित्त शिवरायांना मानाचा मुजरा.